मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाडक्या बहिणींना डायरेक्ट 3000 रुपये मिळणार आहेत आणि लाडक्या बहिणींना डायरेक्ट खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि 50,000 रुपये जे लोन आहे ते तुम्हाला कशा प्रकारे मिळणार आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे ताईंनो की लाडक्या बहिणींसाठी काय मोठी अपडेट आहे. तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी माझी लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ती घोषणा केलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र ठरणाऱ्या महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातील अशी घोषणा महायुती सरकारने केली होती. त्यातच आता पुढे बघा, आजच्या दौऱ्यावर मुख्यमंत्र्यांनी केली होती की जवळपास 3600 कोटी रुपयाच्या लाडक्या बहिणींना महिन्याकरता DBTवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या खात्यावर पैसे मिळतील, तो एक महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल 29 जून रोजी बघा ही माहिती दिलेली होती त्यांनी. तर सर्वात मोठी ही आताची अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे लाडक्या बहिणींसाठी. तसेच पुढे बघा मित्रांनो, जून 2025 महिन्याचा हप्त्याची रक्कम जी आहे ती महिलांना 3000 रुपये मिळणार आहेत. ठीक आहे, 3000 रुपये तुम्हाला हे मिळणार आहेत. तसेच उपमुख्यमंत्री जे अजित पवार साहेब तर जाहीर केलेले आहे की जुलै ते मे 2025 या काळात लाडक्या बहिणींना 11 हप्त्यांचे 16,500 रुपये टोटल आलेले आहेत. बघा, 16,500 रुपये तुम्हाला आलेले आहेत, लक्षात ठेवा. तर आहेत ही रक्कम ज्या महिलांना पहिलेपासून योजनेच्या लाभार्थी असतील त्यांनाच ही रक्कम मिळेल. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सेट करा. तर बघू शकता पुढे, तर महिला जे तातडीने बंद करण्यात आणि महिला व बालविकास विभाग जे आहेत मंत्री आदिती तटकरे मॅडम, तर याबाबत विधानसभेत लेखी उत्तर दिलं आहे की त्यामध्ये स्पष्ट केलेले आहे की 2289 कोटीचा जो तुमचा निधी आहे तो वळवण्यात आलेला आहे. सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी पात्र नसताना योजनेचा लाभ घेतलेला आहे. या महिलांना आता मिळणारा मासिक 1500 रुपये जे आहेत ते तुम्हाला मिळणार नाहीत. तर तुम्हाला बघा, तर ही आताची सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्ही आताच टेन्शन घेऊ नका, तुम्हाला लवकरच जे खात्यामध्ये आहेत ते 3000 रुपये मिळणार आहेत. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी बघा, जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो जून महिन्याचा जून प्लस जुलै तुम्हाला जो हप्ता आहे तो खात्यामध्ये येऊ शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला 3-3 हजार रुपये जे आहे ते खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि हे सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना जो हप्ता आहे तो वाढीव मिळणार आहे. त्यामुळे सर्वांसाठी ही आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी आता खुश झालेल्या आहेत. कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका किंवा टेन्शन घेऊ नका की आम्हाला हे पैसे मिळतील किंवा नाही मिळतील. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे बघा, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मला एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना आज रोजी पैसे किंवा उद्या जमा होऊ शकतील. तर ही सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सॉरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि जे आहेत अजितदादा पवार यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही आताची नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना 11 हप्त्याचे जे पैसे आहेत ते जमा झालेले आहेत. लवकरच तुम्हाला जो नवीन हप्ता आहे, जो जून महिन्याचा हप्ता आहे तो मिळणार आहे. त्यामुळे जो हप्ता लेट बी झाला तर तुम्हाला किंवा आषाढी एकादशीच्या दिवशीसुद्धा तुम्हाला हा हप्ता जमा होऊ शकतो. त्यामुळे महिलांना लक्षात ठेवा. तर सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, आताची सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका किंवा काळजी करू नका, ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर असणार आहे, ब्रेकिंग न्यूज असणार आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा. ठीक आहे, तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर अशा प्रकारे बघा, हे तुम्हाला 2100 रुपये आहेत, तुम्हाला 1500 रुपये आहेत, ते मिळतील. तर लाडक्या बहिणींसाठी ही गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी माता बहिणींना एकच रिक्वेस्ट की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींना एकच रिक्वेस्ट, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा. एकच रिक्वेस्ट आहे की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, ठीक आहे. तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा. आपल्या लाडकी बहीण योजनेसंदर्भात बारीक सुरीक आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.